सर्वप्रथम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी सोशॉलॉजी इन नाईन्टी डेज, समाजशास्त्र नव्वद दिवसामध्ये या एका अत्यंत रेव्होल्युशनरी ज्याला म्हणता येईल अशा मुद्द्याची चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एकूणच जर आपण आपल्या अवतीभोवती पाहिलं तर युपीएससी असो अथवा एमपीएससी राज्यसेवा दोन हजार पंचवीस असो, आपल्याला ऑप्शनल हा अत्यंत क्रुशल रोल प्ले करणार आहे. हा ऑप्शनल मात्र त्याचा आवाका लक्षात घेतला तर ऑप्शनलचा आवाका पाचशे मार्क एवढ्या पुरताच नाहीये, तर त्याचा आवाका हा खूप मोठा आहे. कारण ऑप्शनलमध्ये आपल्याला दोन पेपर्सचा अभ्यास करायचा आहे आणि तो दोन पेपरचा अभ्यास हा खरंच फार मोठा आहे, तो तेवढाच आव्हानात्मक आहे. मग असा ऑप्शनल जर मला पंचवीसचा अटेम्प्ट द्यायचा असेल तर माझा डिसेंबर पर्यंत तो कव्हर झाला पाहिजे आणि जर तो कव्हर झाला पाहिजे तर मग मी या एवढ्या मर्यादित काळामध्ये ऑप्शनल वरती कमांड कशी मिळवू? मित्रांनो, आपल्या अवतीभोवती जर तुम्ही नजर टाकली तर आत्ता तुम्ही अवतीभोवती कुठेही पहा, एखादा ऑप्शनल त्याचा जर कोचिंग क्लास लावायचा म्हटला तर तुम्हाला सांगताना ते चार महिने सांगतील, पण त्याचा जो का चालणारा जो कालावधी आहे हा आठ महिन्यापर्यंत ते घेऊन जातात आणि जर संपवलाच तर शेवटी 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 काय शिकवलंय काय नाही हे ना त्याला कळतंय ना तुम्हाला कळतंय, याचा काही उपयोग नाहीये. हे लक्षात घ्या. पहिल्यांदाच आपण आपल्या या प्लॅटफॉर्मवरती ऑप्शनलची जी काही जुनी जळमटं आहेत किंवा जुने गैरसमज आहेत ते सगळे दूर करून ऑप्शनलवरती नव्वद दिवसात कशी कमांड मिळवू शकता याच्याबद्दलचा हा रेव्होल्युशनरी आपण त्या ठिकाणी बाब करतोय. आणि हे एवढंच नाहीये, हे प्रत्यक्षात अनेक विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. हे कसं कसं शक्य आहे आपण त्याचीच आज चर्चा करणार आहोत. मित्रांनो, समाजशास्त्र नव्वद दिवसामध्ये ऑप्शनलची तयारी केवळ नव्वद दिवसामध्ये, हे लक्षात घ्या. तुम्ही यांना ओळखता का? हम्म जर आपण चांद्रयान, ज्याच्याबद्दल भारत अतिशय गर्वाने जगामध्ये सर्वत्र सांगत असतो, तसंच या चंद्रावरती पहिला माणूस उतरला, पोहोचवला तो म्हणजे अमेरिकेने. जॉन एफ केनेडी हे तेव्हाचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष होते अमेरिकेचे. मित्रांनो, शीतयुद्धाचा काळ होता. अमेरिका आणि रशिया या दोघांमध्ये तुंबळ असं शांततामय स्वरूपात पण युद्ध चालू होतं. एक स्पर्धा लागली होती ह्या दोन देशामध्ये, ती म्हणजे पहिल्यांदा चंद्रावरती माणूस कुणाचा उतरवायचा. जॉन एफ केनेडी यांनी भाषण केलं आणि या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पहिला माणूस अमेरिकेचाच उतरवणार, आणि त्यांनी दिला शब्द. त्यांनी कुठल्याही प्रकारे चर्चा नव्हती केली त्यांच्या वैज्ञानिकांसोबत, नासा ह्या संस्थेसोबत, पण त्यांनी दिला शब्द की नाही आम्ही उतरवणार.
आम्ही उतरवणार पहिल्यांदा या अमेरिकेचा माणूस चंद्रावरती. आणि मित्रांनो, केवळ केवळ पुढच्या नव्वद दिवसामध्ये नासाने सर्व प्रकारची जय्यत तयारी करून अतिशय यशस्वीपणे नील आर्मस्ट्रॉंग नावाचा माणूस तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेने चंद्रावरती पोहोचवला. त्याने तिथे अमेरिकेचा ध्वज रोवला आणि हे सिद्ध करून दाखवलं. केवळ नव्वद दिवसामध्ये त्यांनी ते सिद्ध करून दाखवलेलं पाहायला मिळतं. दुसरीकडे तुम्हाला जर सत्या नदेला माहिती असतील, बिल गेट्स हे जेव्हा मायक्रोसॉफ्टच्या अध्यक्षपदावरून सीईओ या पदावरून जेव्हा ते राजीनामा देतात, खरं तर त्यांच्या अगोदर त्यांचे मित्र होते बिल गेट्स यांच्यानंतर डेव्ह बॉलमोर नावाचे एक आणखी त्यांचे सहसंस्थापक होते आणि त्यांच्यानंतर आले ते सत्या नदेला. मायक्रोसॉफ्ट कंपनी जेव्हा सत्या नदेला हे मायक्रोसॉफ्टमध्ये आले तेव्हा मायक्रोसॉफ्ट ही एक ढासळणारी कंपनी म्हणून पाहायला मिळते. पण सत्या नदेला येतात आणि आल्यानंतरच्या फक्त नव्वद दिवसामध्ये ते क्लाउड कम्प्युटिंगकडे वळतात आणि मायक्रोसॉफ्ट आज जगातली सर्वात जास्त कॅपिटल भांडवल असणारी कंपनी बनली. नुकतंच ऍपल कंपनी त्यांना मागे टाकले, हा भाग वेगळा, पण त्या दोघांच रस्सीखेच चालूच आहे. नव्वद दिवसामध्ये त्यांनी हे घडवून आणलं. त्याचबरोबर जी मुलं जिम आणि एकूणच शरीर सौष्ठव किंवा बॉडी बिल्डिंगचे चाहते असतील अशा सर्वांना ही संकल्पना माहिती असेल बघा, पी नाईन्टी एक्स नावाची. केवळ नव्वद दिवसामध्ये तुम्ही घर बसल्या तुमच्या शरीराला पिळदार यष्टी देऊ शकता, असा हा उपक्रम आहे. हे का सांगतोय, तुम्हाला असं वाटेल की अरे सोशोलॉजी कुठे राहिला आणि हे कुठे घेऊन गेले आम्हाला. मित्रांनो, यासाठी सांगतोय की नव्वद दिवस हा कमी कालावधी नाहीये. नव्वद दिवसामध्ये हे सहज शक्य आहे. जर अमेरिका चंद्रावरती माणूस पोहोचवू शकते तर आपण युपीएससी एमपीएससीचा ऑप्शनल संपवू शकतो, हे लक्षात घ्या. हा आत्मविश्वास बाळगा. फक्त हवी आहे तुम्हाला मदत, हवी आहे तुम्हाला गरज या सगळ्या रिसोर्सेसची एकाच ठिकाणी सगळ्या सिस्टमॅटिक पद्धतीने, आणि ते आपण तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय आणि या माध्यमातून तुमचा नव्वद दिवसामध्ये तो ऑप्शनल होऊ शकतो. मित्रांनो, तो काळ गेला की आता एमपीएससी किंवा युपीएससी ची तयारी करण्याकरता नाही ना दोन दोन वर्ष लागतात, बिलकुल नाही. दोन वर्षानंतर अटेम्प्ट द्यायचा बिलकुल नाहीये. जर तुम्ही योग्य मार्गदर्शनाखाली आणि सदैव आणि सातत्याने अभ्यास करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला पहिल्या प्रयत्नामध्ये सुद्धा यश मिळू शकतं, याची निश्चितपणे आपल्याला खात्री देता येते. आणि त्याच पद्धतीने आपण आपल्या ह्या सोशोलॉजी ऑप्शनलची तयारी या ठिकाणी करणार आहोत. पण मुद्दा आहे हे सगळं करायचं कसं, किंवा त्याच्याही पहिला सोशोलॉजी इन नाईन्टी डेज म्हणजेच काय, what does it mean by, त्याचा नक्की अर्थ काय आहे. समाजशास्त्र नव्वद दिवसात, समाजशास्त्राचा तयारी नव्वद दिवसात म्हणजे नक्की काय, अगोदर मी तुम्हाला ते समजावून सांगतो म्हणजे तुम्हाला मुद्दे कळतील. बघा, समाजशास्त्र नव्वद दिवसात म्हणजे समाजशास्त्र नव्वद दिवसात complete command over an optional. Complete command हे लगा, हे लक्षात घ्या, कंप्लीट कमांड. दुसऱ्या बाजूला कंप्लीट होल्ड आणि तिसऱ्या बाजूला कंप्लीट प्रिपरेशन. मी जेव्हा म्हणतोय समाजशास्त्र नव्वद दिवसात तेव्हा फक्त बॅच संपली असं नाही. समाजशास्त्र नव्वद दिवसात म्हणजे तुमच्या दृष्टिकोनातून काय पाहिजे, तर त्या समाजशास्त्रावर, त्या ऑप्शनल विषयावर तुमची कंप्लीट कमांड आली पाहिजे, कंप्लीट होल्ड आला पाहिजे, तुमचा आत्मविश्वास झाला पाहिजे की नाही माझे पाचशे मार्क माझ्या हातात आहेत आणि हा माझ्या जर हातात असेल तर डेफिनेटली मला मेन्समध्ये कोणी रोखू शकत नाही. हा आत्मविश्वास तुमचा आला पाहिजे. मी त्या अनुषंगाने सांगतोय, त्या संदर्भात सांगतोय कंप्लीट नाईन्टी डेज, लक्षात घ्या. पण पुन्हा एकदा म्हणजे आणखी पुढे, आणि हे कसं करायचंय, कशा पद्धतीने करायचंय बघा. कंप्लीट कमांड म्हणजे काय, तर कंप्लीट कमांड जेव्हा विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा एखादा कोचिंग क्लास जॉईन करता तेव्हा फक्त तुम्ही सिलेबस ऐकून बसलेले असता. कारण पारंपरिक कोचिंग क्लासेसमध्ये फक्त आणि फक्त सिलेबस, आज हा टॉपिक आहे संपला, उद्या हा टॉपिक आहे संपला. अरे संपला, पण तुझ्या दृष्टिकोनातून संपला, तो शिकवून संपला. मुलांचं काय, मुलांना ते सुचलंय घुसलंय का, मुलांना ते कळलंय का, मुलांना ते समजतंय का, मुलांना रिप्रोड्यूस करता येते का, याचा कोणीही विचार करत नाही. पारंपरिक कोचिंग क्लासेस फक्त सिलेबस संपवण्यावरती फोकस करतात मित्रांनो. त्यामुळे होतं काय, तुम्हाला बॅच संपल्यावर अभ्यासाला सुरुवात करावी लागते. पण याची गरज काय आहे, गरज काय आहे? अहो माझा अभ्यास आणि माझी बॅच हे एकत्र नाही का होऊ शकत? होऊ शकतं. आणि म्हणून तर म्हणतोय की नक्की कमांड म्हणजे काय. ऑप्शनलवर कमांड म्हणजे पहिला मुद्दा एक, understanding of the demand of the question and exam. पहिला सगळ्यात महत्वाचं, नक्की परीक्षेचं युपीएससी असो एमपीएससी असो यांची गरज काय आहे, या परीक्षेची नेमकी गरज काय, ऑप्शनल मधून गरज काय आहे, ते काय मागणी करतायत माझ्याकडे, का मी अभ्यास करायचा ह्या ऑप्शनलचा, हे मला पहिलं समजणं गरजेचं आहे. तर आपल्याला त्या विषयावरती कमांड येते. क्रमांक एक. क्रमांक दोन, क्लिअर कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग. बघा लक्षात घ्या, हा विषय किंवा यासारखे जे विषय आहेत हे सगळे कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगवर डिपेंड आहेत. ह्यात असं नाहीये करा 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 पाठ करा पाठ करा पाठ करा आणि जाऊन लिहा, नाही, आता असं नाहीये, हे कुठंच नाहीये. आता तुम्हाला जोपर्यंत कॉन्सेप्ट व्यवस्थित समजत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या विषयावर कमांड येत नाही. सेकंड मुद्दा आहे कमांड म्हणजे कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी, क्रिस्टल क्लिअर. तिसरा थोरो रिडिंग. थोरो रिडिंग, तुमचं अतिशय सखोल वाचन झालंच पाहिजे, व्यवस्थित वाचन झालं पाहिजे, प्रत्येक पॉइंटचं वाचन झालं पाहिजे. वाचन झालं तर तुमच्याकडे कंटेंट येईल, डेटा येईल, मगच तुम्ही उत्तर लिहू शकाल. म्हणून वाचन करणं गरजेचं आहे. क्रिस्प अँड कन्साइज नोट्स, तुमच्या नोट्स सुद्धा तयार झाल्या पाहिजेत. त्याचबरोबरीने in detail answer writing practice, in detail answer writing practice आणि त्याचबरोबरीने कंटिन्युअस रिव्हिजन.
जेव्हा मित्रांनो आयोगाच्या अपेक्षा तुम्हाला कळतील, ज्यावेळेस तुमची कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी असेल, ज्यावेळेस तुमचं रिडिंग व्यवस्थित झालेलं असेल, ज्यावेळेस तुमच्याकडे नोट्स काढून तुमच्या तयार असतील, ज्यावेळेस तुमचं आन्सर रायटिंग व्यवस्थित झालेलं असेल आणि ज्यावेळेस तुमचं रिव्हिजन व्यवस्थित झालेलं असेल, ह्या सहाच्या सहा गोष्टी जेव्हा तुमच्या होतील तेव्हाच आणि तेव्हाच तुम्ही म्हणू शकाल की येस, हा विषय आता माझ्या अंडर कंट्रोल आहे किंवा याच्यावर माझी पकड आहे. हे लक्षात घ्या. ह्या सहा पायऱ्या आहेत. या सहा पायऱ्या पूर्ण झाल्या तर आणि तरच तुम्ही त्याच्यावरती आत्मविश्वासाने म्हणू शकता की येस, पाचशे पैकी माझं जे ध्येय आहे ते हे आहे आणि मी हे मिळवणार, तीनशे प्लस मी जाणार. मित्रांनो, पण तुम्हाला पुन्हा अडचण अशी असेल की अरे पण हे नव्वद दिवसात शक्य आहे का एवढं करणं? आहे, हे शक्य आहे. कसं शक्य आहे तेच तर मला तुम्हाला सांगायचं की is it possible? Yes, it is possible, but how? पण हे कसं, कशा पद्धतीने हे पॉसिबल आहे? And the thing is what, बघा अतिशय साधं सोपं तुम्हाला मी सांगतो. बघा, नव्वद दिवसांचं आपण जर विभाजन केलं तर either you should continuously study for ninety days, सलग नव्वद दिवस जर अभ्यास केलात मित्रांनो तीन महिन्यामध्ये तुमचा ऑप्शनल संपतो. केवळ तीन महिन्यामध्ये ऑप्शनल संपतो. कुठेही गेला तर तुम्हाला तीन महिन्यात ऑप्शनल तुम्हाला कुठेच संपलेला असा पाहायला मिळणार नाही. आणि फक्त शिकवून नाही म्हणत मी, मी जे जे मुद्दे सांगितले ना सहा, हे या सहा मुद्द्यांच्या संदर्भात तुमचा ऑप्शनल कव्हर होणार आहे, तरच त्याचा काहीतरी उपयोग आहे ना, नाहीतर नुसतं शिकवून काय काहीच उपयोग नाहीये. आणि म्हणून लक्षात घ्या, जर तुम्ही सलग अभ्यास जर करणार असाल सोशोलॉजीचा, नव्वद दिवसामध्ये तुम्ही तुमच्या ऑप्शनलवरती कमांड मिळवाल. आणि हे रेव्होल्युशनरी आहे. ज्या विद्यार्थ्यांना अनुभव आहे तुम्ही त्यांना विचारा की कशा पद्धतीने त्यांना किती दिवस लागलेले आहेत. पण आपल्या या पद्धतीमध्ये तुम्ही तीन महिन्यामध्ये ऑप्शनलवरती कमांड मिळवू शकता, हेही लक्षात घ्या. हा आत्मविश्वास बाळगा जर तुम्ही सलग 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 अभ्यास करणार असाल तर. पण काही विद्यार्थी सलग समजा सहा दिवस सात दिवस नाहीत करू शकत, तर या विद्यार्थ्यांनी जर समजा चार दिवस आठवड्यामध्ये चार दिवस जर आठवड्यामध्ये अभ्यास केला तर हाच वेळ तुमचा सहा महिन्यापर्यंत जातो. हा काय होतो, सहा महिन्यापर्यंत जातो. पण इथे सुद्धा सलग नव्वद दिवस, या ठिकाणी सलग नव्वद दिवस आहेत किंवा इथे चार चार दिवसांचे नव्वद दिवस, पण इन मीन इकडे सुद्धा नव्वद दिवस, इकडे सुद्धा नव्वद दिवसच आहेत, हे लक्षात घ्या. जर तुम्ही ते नव्वद दिवस सलग दिले तीन महिन्यात संपेल. ते नव्वद दिवस तुम्ही तुटक तुटक चार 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 आठवड्यात दिवस दिले तर तुमचं ते सहा महिन्यात संपेल. पण संपणार तर आहे ते नव्वद दिवसातच. येस, ही गॅरंटी आहे, नव्वद दिवसातच ते संपणार आहे, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि मग हे तुमच्या हातात आहे, तुम्हाला या पद्धतीने जायचंय सलग सहा दिवस का तुम्हाला या पद्धतीने जायचंय सलग चार दिवस फक्त, हे तुम्ही ठरवा. तुमच्या पद्धती, तुमचा अभ्यास कसा आहे, जीएसचा कसा आहे, तुमचं कॉलेज चालू आहे का, तुमचे इतर काही अडचणी आहेत का, इतर काही तुमच्यावर बर्डन आहेत का, त्यानुसार तुम्ही हे मेथड वापरा किंवा हे मेथड वापरा, फैसला आपके हाथ है.
इकडे तीन दिवस, तीन महिने आहेत, इकडे सहा महिने आहेत. फैसला आपके हात, तुम्ही ठरवा, त्यानुसार आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. येते लक्षात तुमच्या? किंवा हे ठरवताना काही अडचण येते विचारा, काही अडचण नाही, आम्ही तुम्हाला मदत करू. पण हे झालं पहिलं दिवसांचं गणित. आता करायचं काय आहे? नव्वद दिवसात जेव्हा मला ऑप्शनल संपवायचं आहे तेव्हा मला करायचं काय आहे? तर एव्हरी डे, प्रत्येक दिवशी मी काय केलं पाहिजे तर मला खऱ्या अर्थाने नव्वद दिवसात माझा ऑप्शनल कमांड मिळवता येईल. पहिला, कव्हर टू टॉपिक्स. प्रत्येक दिवशी दोन टॉपिक आपल्याला कव्हर करायचे. या पद्धतीने गेलात तर तुम्हाला एकूण सोशोलॉजीमध्ये एकशे ऐंशी टॉपिक येतात. लक्षात घ्या, फक्त एकशे ऐंशी टॉपिक आहेत की ज्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. जर तुम्ही डेली दोन टॉपिक कव्हर केले तर तुम्हाला नव्वद दिवसामध्ये ते एकशे ऐंशी टॉपिक कव्हर करता येतात. दोन टॉपिक डेली. पुढे पुढे प्रत्येक टॉपिकला तीन तास, प्रत्येक टॉपिकला तीन तास, three hours per topic, three hours per topic, ज्याच्यामध्ये आपल्याला ज्या सहा पायऱ्या आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. वन, पीवाय क्यूचं अनालिसिस, त्यातून क्वेश्चन डिमांड कळते. सेकंड, लेक्चर. थर्ड, त्यातून कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी येते. Third, reading. Fourth, notes. Fifth, answer writing and sixth, revision. So तीन आवर्स जर तुम्ही सलग दिले, तीन तास जर तुम्ही सलग दिले, तुमचा जो टॉपिक कव्हर होतो three hours per topic. Follow P L R N A R method. आता ही काय आहे तुम्हाला मी पुढे सांगतो, त्याकडे आत्ता नका लक्ष देऊ, पण मी सांगतो. मग पहिला, प्रत्येक दिवशी दोन टॉपिक कव्हर करायचे. त्यानंतर प्रत्येक टॉपिकला किमान तीन तास द्यायचे आहेत. हे देत असताना बेसिक्स वरती फॉलो करा, बेसिक्स वरती लक्ष केंद्रित करा. बेसिक्स म्हणजे जे मी सांगेन त्या पद्धतीने अतिशय बेसिक मूलभूत गोष्टींवर फोकस करा. मूलभूत गोष्ट सोडून बाकीच्या गोष्टी अनेक असतात जे मुलं करत राहतात. जसं उदाहरणार्थ इंटरनेट, नका जाऊ इंटरनेटकडे, नका जाऊ त्या न्यूजपेपरकडे आत्ता. अरे अगोदर तुम्ही केक तर बनवा, मग त्याच्यावर आपण क्रीम लावू, मग त्याच्यावरती चेरी ठेवू, मग त्याच्यावर डिझाईन करू. अगोदर केक तर बनवा, अगोदर बेसिक तयार करा, मग न्यूजपेपरकडे जा, मग इंटरनेटकडे जा, मग चॅट जीपीटी कडे जा. नका जाऊ आत्ता, बेसिक्सवर फोकस करा. Foundation, basics. Go selective with the resources. जे काही तुमचे रिसोर्सेस आहेत, जे काही तुमचे संदर्भ ग्रंथ आहेत, मार्केटमध्ये टाकला तुम्ही गेलात किंवा इंटरनेटवर टाकला की रेफरन्स बुक्स फॉर सोशॉलॉजी, अहो ढिगाऱ्याने पुस्तकं तुम्हाला सांगतील लोक. नका जाऊ, तेवढ्या पद्धतीने फॉलो नका करू. प्रत्येक बघा लक्षात घ्या, पेपर वन पेपर टू याच्यासाठी बेसिक्स एक, आपल्या पीपीटी दोन, आपल्या नोट्स आणि तीन फक्त एक रेफरन्स बुक्स. याच्या पलीकडे जास्त काही करायची गरज नाहीये. एवढंच फक्त सिलेक्टिव्ह केलं तर डेफिनेटली तुम्ही कमांड मिळवू शकता. आणि focus more on thinking and application. रट्टा मारायचा नाहीये, विचार करायचा आहे. रट्टा मारायचा नाही, विचार करायचा आहे. ही थॉट प्रोसेस डेव्हलप करायची आहे. मित्रांनो, पाठांतराला वेळ लागतो, विचार करायला वेळ लागत नाही आणि विचार केलेला लवकर विसरत नाही.
म्हणजेच काय, डेली बेसिसवरती दोन टॉपिक घ्या, प्रत्येक टॉपिकला तीन तास द्या, त्याचबरोबर बेसिक्स वरती फॉलो करा, या चुटरपुटर गोष्टीकडे लक्ष देऊ नका, रिसोर्सेस सिलेक्टिव्ह निवडा, जेवढे सांगितले तेवढे, थिंकिंग आणि ऍप्लिकेशन वरती भर द्या. हे जर तुम्ही डेली बेसिसवरती केलं आणि डेली बेसिसवर तुम्ही दोन टॉपिक केले या पद्धतीने, तर डेफिनेटली तुम्ही नाईन्टी डेज मध्ये ऑप्शनल वरती कमांड मिळवू शकता, हे निश्चित आहे. आणि म्हणून हे लक्षात घ्या की समाजशास्त्र मुळात हे का शक्य आहे माहिती आहे? कारण मुळात समाजशास्त्राचा सिलेबस सगळ्यात कमी आहे, सगळ्यात कमी का? कारण पेपर वन आणि पेपर टू मुळात दोन्ही एकत्र केले ना तर तुमचा हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटिकल सायन्स या सगळ्यांच्या संदर्भात त्यांचा एक पेपर म्हणजे आपले दोन पेपर आहेत, बरं का? तुम्ही तुलना करा, स्वतः तुलना करा. दुसरा मुद्दा, हे का शक्य आहे? कारण समाजशास्त्राच्या दोन पेपरमध्ये सुद्धा पुन्हा ओव्हरलॅपिंग आहे. ओव्हरलॅपिंग, जेव्हा पहिला पेपर आपण अभ्यासतो तेव्हा पेपर दुसऱ्यामधला चाळीस टक्के भाग ऑलरेडी कव्हर झालेला असतो, म्हणजे पेपर सेकंडमध्ये राहतो फक्त साठ टक्के भाग, त्याच्यामुळे हे शक्य आहे. क्रमांक तीन, हे का शक्य आहे? कारण समाजशास्त्रामध्ये फार विशेष ज्ञानाची गरज नाहीये. समाजशास्त्रामध्ये जो काही सिलेबस आहे हा सगळा तुम्हाला माहिती असलेला आहे. कुटुंब तुम्ही त्यात राहता, विवाह तुम्ही करणार आहात, केलेला असेल, धर्म तुम्हा सर्वांना आहे, जाती व्यवस्था तुम्हाला सगळ्यांना नको आहे, हे सगळं तुम्हाला माहिती आहे, तुमच्या आसपासचं सगळं समाज आहे, आपल्या अवतीभोवतीचं सगळं आपल्याला अभ्यास आलाय, त्यामुळे अनोळखी इथं काहीच नाहीये. काही थिंकर सोडले आणि तेही सर्वात कमी आहेत. ते महत्वाचं पुढचं वैशिष्ट्य, हे का शक्य आहे? कारण आपल्या विषयामध्ये सर्वात कमी थिंकर आहेत म्हणून तुम्हाला हे शक्य आहे. आणि त्याचबरोबर हे का शक्य आहे? कारण आपण ज्या पद्धतीने मित्रांनो सिस्टमॅटिकली आपल्या या प्लॅटफॉर्मला आणि या संपूर्ण कोर्सला डेव्हलप केलंय त्याच्यामुळे हे शक्य आहे. आणि मित्रांनो, आपल्या अनेक विद्यार्थ्यांनी अडीच महिन्यामध्ये अडीच महिन्यामध्ये ऑप्शनल वरती कमांड मिळवलेली आहे, ही लक्षात घ्या. आणि असे अनेक विद्यार्थी तुम्हाला दिसतील की त्याच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा इतक्या कमी वेळेमध्ये पंचवीसचं जे काही लक्ष आहे तुमचं हे पूर्ण करणं, साध्य करणं शक्य होऊ शकतं. अदरवाईज जर आहेच मग जर तुम्ही इतर जे काही महाकाय असे विषय असणारे, सिलेबस असणारे, जर तुम्ही हिस्ट्री, पॉलिटिकल सायन्स, जॉग्राफी अशा अनेक विषयांकडे गेलात, डेफिनेटली मित्रांनो किमान आठ महिने, अहो नुसते बॅच संपायला लागते, नुसता सिलेबस वाचायला आणि ते हे करायला तिथे दोन दिवस लागतात, तिथे तो सिलेबस संपवायला बरं का नुसता अभ्यासून की म्हणजे लक्ष लेक्चर करून आठ आठ महिने लागतात हो. आणि इव्हन सोशॉलॉजी सुद्धा तुम्ही बाहेर कुठेही बघा, सोशॉलॉजीला सुद्धा लोक चार महिने सांगतात, संपवतात आठ महिन्यामध्ये. तेही शेवटी बुलेटिन, बुलेटिन म्हणजे काय की सरळ सरळ घोषित करणे, अरे हे तुम्ही करा, हे आम्ही करतो, झालं.
मित्रांनो, या पद्धतीने मिसगाईड होऊ नका. तुम्हाला याच्यावरती काहीही शंका असेल, कुठल्याही प्रकारची शंका असेल, निश्चितपणे आम्हाला विचारा, आम्हाला बोला, भेटा, आम्ही आहोतच. आणि या रेव्होल्युशनरी अशा प्रोसेसचा एक भाग बना आणि लवकरात लवकर तुमच्या या ऑप्शनलवरती कमांड मिळवा. ऑप्शनलवरती कमांड म्हणजेच यशाची खात्री असते. पुढे राहतं काय? फक्त एथिक्स आणि एसे आणि सोशोलॉजी तिथे सुद्धा तुम्हाला उपयोगाला आहे, तिथलं सुद्धा तो तुमचं बर्डन कमी करतो. And that's why don't hesitate to ask question. Come meet us, ask us whatever the doubt you have, go with it. Okay, thank you.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.